त्याची जडणघडण कशी झाली ही पूर्ण रेखीव आपल्याला काम या वास्तूवर आपल्याला पाहावयास मिळते. त्याचीच एक प्रचिती आपल्याला गोदाकाठी वसलेले राहेर जे जुने गाव होते त्या जुन्या गावामध्ये या ठिकाणी काही मंदिरं होती. आपण या ठिकाणी पाहू शकता, आता इथे काही कलाकार या ठिकाणी कारागीर काम करताना दिसत आहेत आपल्याला. तर मागचं हे जे काही मंदिर होतं हे मंदिर पूर्णतः त्या ठिकाणी पाण्यामुळे म्हणा, पुरामुळे म्हणा मंदिरं पडली होती. हां, ह्या मूर्त्या त्या ठिकाणी खराब झाल्या होत्या. मंदिरं त्या ठिकाणी पडल्यामुळे बांधकामसुद्धा याचं ते खराब झालं होतं, म्हणजे त्या ठिकाणी उधळून गेलं होतं, बांधकामसुद्धा त्या ठिकाणी नष्ट झालं होतं. नष्ट झालेल्या बांधकामाला या ठिकाणी पुनर्रचना करण्यात येत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काम करणारे काही कारागीर आहेत. आपण कुठले आहात?
गोळेगावचे.
आपलं पूर्ण नाव सांगा.
रघुनाथ नागनाथ मुद्देवाड, राहणार गोळेगाव.
आपण गोळेगावचे.
हो.
तर सध्या आपल्या हाताखाली या ठिकाणी किती लोक काम आहे?
10-12 माणसं आहेत आता.
अच्छा, सध्या काय चालू आहे काम कसं चालू आहे?
आता रिपेअर काम चालू आहे समजा जुनं मंदिराचं.
अच्छा, म्हणजे काय करता तुम्ही सध्या रिपेअर म्हणजे काय करता?
गडे जुडे.
कसं आता या ठिकाणी जे आपण या ठिकाणी पाहू शकता नंबरिंग दिलेली आहे.
हा, नंबरिंग प्रमाणे काढायचं, अजून जसं ते तसं बसवायचं.
आता इथं हे मंदिर कशाचं होतं नेमकं?
आता एक किरण लावून काढून बाजूला ठेवायचं, मग नंतर अजून व्यवस्थित त्याच हिशोबाने ठेवायचे दगड ते.
अच्छा अच्छा. हे मंदिर कशाचं होतं नेमकं?
लक्ष्मी नरसिंहा स्वामीचं.
म्हणजे नरोबा असं या ठिकाणी म्हणतात.
नरोबाचं. मी हा, नरोबाचं.
हां, थोडं इकडे या. हां, नरोबा यांचा आहे.
नरोबा यांचा.
अच्छा अच्छा. आता हे नंबरिंग करताना या ठिकाणी अगोदरच्या कामामध्ये चुना वगैरे वापरला जायचा, म्हणून हे बांधकाम आतापर्यंत टिकलेले आहेत. सध्या तुम्ही या ठिकाणी दुरुस्ती करताय, आता तुम्ही काय वापरता?
आता चुना पण वापरत.
आता पण तुम्ही चुनाच वापरता.
आता पण चुनाच आहे ते. चुन्यातच.
चुन्यामुळं काय नेमकं त्याची लाईफ किती दिवस शकते, ते किती वर्ष टिकल समजा बांधकाम?
म्हणजे 100 वर्ष आरामशीर टिकू शकतात.
आरामशीर टिकू शकते.
आराम.
या ठिकाणी पाहू शकता एकूण एकूण किती मंदिराचं काम चालू आहे?
हां,
एकूण किती मंदिर दुरुस्त करणार आहे?
एकूण
किती मंदिर दुरुस्त करणार आहे?
3 मंदिरे आहेत.
तीन मंदिर आहेत.
3 मंदिर आहेत.
कुठले कुठले नेमकं?
नरोबा, राहेर, नरोबा, नरसिंहा,
एक नरोबा आणि एक नरसिंहस्वामी,
हां,
महादेव.
महादेव, 3 आहेत.
महादेव कोणते?
तिकडेच आहेत.
राहेर.
या ठिकाणी जे कलाकृती आहेत, बांधकाम आहे, ते बांधकाम कशा प्रकारचं? आता असं बांधकाम होऊ शकते का?
आता होऊ शकणार अशी बांधकाम.
हे काम कसं का त्या काळामध्ये कशा प्रकारे केलं असं काय वाटतं तुम्हाला?
कोरीव काम आहे साहेब पुरं. आता कोण्याही मशिनीनं बी होऊ शकणार ते काम.
एवढं चांगलं सुंदर काम झालं.
हे सुंदर काम आहे.
अच्छा अच्छा.
आता उगं रिपेरिंग म्हणजे होते, एक 100 वर्ष ते बी होऊ शकते, परंतु पहिलेचं काम नंबर एकचं आहे. आताचं थोडं साधारण.
डागडुगी बरोबर.
हो.
हां, या ठिकाणी पाहू शकता आपण की नायगाव मतदारसंघामध्ये बराचसा विकास होत आहे. विकासच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी पुरातत्व मंदिरात सुद्धा या ठिकाणी विकास करताना आपल्याला दिसत आहेत आणि 14 कोटी रुपयाचे काम या ठिकाणी सुरुवात आहे आणि हे काम बहुतेक 1-2 वर्ष चालेल असं यांचं म्हणणं आहे. आणि ज्याप्रमाणे आपण पाहू शकता की हे मंदिराची या ठिकाणी जी अवस्था झाली होती तीच अवस्था या ठिकाणी ज्याप्रमाणे मंदिर होतं त्याप्रमाणेच या ठिकाणी परत त्या मंदिराला रिबिल्ड करण्यात येत आहे आणि त्याच प्रकारे आपल्याला मंदिर पाहावयास काही दिवसांनी मिळेल अशी.